सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
येवला तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी येवला शहर व तालुका पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने मोठी कारवाई करत सव्वीस गोवंशांची सुटका केली आहे. पाटोदा येथील संशयित ललू देशमुख हा व्यक्ती परिसरातील गोवंश चोरीछुपे पद्धतीने मालेगाव व इतर ठिकाणी कत्तलीसाठी पाठवत असल्याची गुप्त माहिती गोरक्षकांना मिळाली होती. त्यानुसार येवला व मालेगाव येथील गोरक्षकांनी पोलिसांच्या मदतीने पाटोदा येथे छापा घालून सव्वीस गोवंशांची सुटका केल्याने या कारवाईचं सर्वत्र स्वागत होत आहे.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर श्री संभाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन आज मालेगाव आणि येवला येथील गोरक्षकांनी एक दैदिप्यमान अशी कामगिरी केली आणि त्या कामगिरीच्या माध्यमातून सव्वीस गोमाता व गोवंश कत्तलीला जाण्यापासून वाचवण्यात आले. या कारवाईमध्ये येवला शहर पोलीस प्रशासन, येवला ग्रामीण पोलीस प्रशासन यांचं सुद्धा अनमोल असं सहकार्य आम्हाला मिळालं. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या हिंदवी स्वराज्याच्या संकल्पनेतून प्रेरणा घेऊन प्राणीन फाउंडेशनच्या राष्ट्रीय अध्यक्ष नेहाबेन पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास येवला तालुक्यातील पाटोदे गावामध्ये लल्लू देशमुख हा एक कसाई होता आणि तो प्रत्येक वेळेला पाटोदे गावाच्या आजूबाजूच्या परिसरातनं गाय गोवंश जमा करून मालेगाव शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात कत्तलीसाठी पाठवत होता. शेवटी म्हटलं जातं ना, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएंगी, एक ना एक दिन बकरे को कटना ही है. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर गाय गोवंश मालेगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने पोहोचवल्यानंतर आज लल्लू देशमुख पाटोदा, येवला, जिल्हा nashik याच्या घराजवळ रेड मारून कारवाई करून पोलीस प्रशासनाच्या मदतीने सव्वीस गोमाता आणि गोवंश कत्तलीपासून वाचवण्यासाठी सर्व गोरक्षक कार्यकर्त्यांना यश मिळालेलं आहे. जय श्रीराम. सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की जय! छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय!
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.